नमस्कार भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. बघूया एक छोटीशी जाहिरात.
क्या आपके मकान की छत टपक रही है? बारिश में हर बार यही परेशानी? अब और नहीं। I B L acrylic chemicals लेकर आया है छत टपकाव बंद करने का पक्का और असरदार सॉल्यूशन।
बातमी कुठलीही असो, आम्ही निडर निपक्षतेने दाखवितो. चला बघूया आजची महत्त्वाची बातमी काय आहे.
कारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन. उपस्थित भिक्खू संघ यांना सुद्धा वंदन आणि तुम्हा सर्वांना सप्रेम जय भीम. सर्वांना सप्रेम जय भीम. गोंदियामधील सर्वात जास्त ही मोठी सभा, या सभेला प्रचंड मोठा असा सहभाग. मी दुपारी सुद्धा गोंदिया जिल्ह्यामध्ये एका ठिकाणी होतो, जवळपास दोन ते तीन ठिकाणी. या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या सभा झाल्या त्या सर्व सभा, मग नागपूरची असेल किंवा कुठलीही असेल, त्या सर्वात मोठ्या सभेपेक्षा ही इथं सभा आहे. या सभेला उपस्थित सर्वच लोक, त्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे की ही सभा कशासाठी आहे. भन्ते विनयचार्य हे बुद्धगया मुक्तीसाठी लढत आहेत, ते जेलमध्ये गेलेले आहेत आणि बुद्धगया मुक्तीसाठी हे आंदोलन करत आहेत. उपासक उपासिकांनो, विजयादशमी आता जवळ आली. या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला अर्थात विजयादशमीला आम्हाला बौद्ध धम्माची दीक्षा दिली. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, या देशामध्ये हजारो वर्षापासूनचा संघर्ष आहे तो दोन लोकांमध्ये आहे, दोन विचारधारेमध्ये आहे, श्रमण आणि ब्राह्मण. श्रमण संस्कृती ही समता, बंधुता, न्याय, मैत्री याचा प्रचार करते, तर ब्राह्मण संस्कृती ईश्वर, आत्मा, परमात्मा, स्वर्ग, नर्क याचा प्रचार करते. या दोघांमधील संघर्ष अर्थात बाबासाहेब म्हणतात क्रांती आणि प्रतिक्रांतीचा संघर्ष आहे. आणि जेव्हा बुद्धांनी क्रांती केली तेव्हा हा भारत साडेबाराशे वर्ष बौद्धमय राहिला. इराक, इराण, अफगाणिस्तान, पाकिस्तान पासून राजा शुद्धोधनाच्या घरी सिद्धार्थ जन्माला आले, पण राजा म्हणून त्यांनी जी क्रांती करू शकले नसते ते बुद्ध म्हणून क्रांती केली आणि जगात या देशा या लोकांना हे सांगितलं. तुकडोजी महाराज म्हणतात, हाती न घेता तलवार बुद्ध राज्य करी जगावर, त्यासी कारण एक प्रचार प्रभावशाली. आपली प्रचार यंत्रणा जर मजबूत असेल, या कार्यक्रमाचा जितका सुंदर प्रचार झाला तो प्रचाराचा अर्थ काय की इथं लोक मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. उपासक उपासिकांनो, आणि इथं उपस्थित असलेल्या तरुणांनो, तुम्ही खूप पुण्यवान लोक आहात, तुम्ही खूप महान लोक आहात. मी याच्यासाठी म्हणतो की तुमच्या पूर्वजांनी बाबासाहेब आंबेडकराला मतदान केलं होतं. याच गोंदिया भंडारा मतदारसंघामध्ये बाबासाहेब उभे होते आणि याच मतदारसंघात तुमच्या पूर्वजांनी त्यांना मतदान केलं. तो भाग अलग आहे की इथल्या काँग्रेस लोकांनी, इथल्या मनुवादी लोकांनी बाबासाहेबांचा पराभव केला होता, पण आपल्या पूर्वजांनी मतदान केलं म्हणून बाबासाहेब आंबेडकर तुमच्यावर विश्वास टाकून इथं आले होते आणि म्हणून तुम्ही मोठ्या प्रचंड संख्येने विदर्भात सगळ्यात मोठा प्रतिसाद जर भेटला असेल तो आपल्या गोंदिया जिल्ह्यातला. मी एका पाच मिनिटामध्ये माझं बोलणं थांबवतो, तुम्हाला दोनच उदाहरणं देतो. विकास राजांनी खूप सुंदर गाणं म्हटलं, मला त्यांचे खूप सुंदर गाणे आवडतात. कवीच्या गायनामध्ये एवढं सुंदर प्रबोधन असते की ते आपल्याला समजलं पाहिजे. एका उदाहरणातून एका कवीनं खूप सुंदर गाणं म्हटलेलं आहे. बाबासाहेब समजले का आम्हाला? कोणाकोणाला समजले बाबासाहेब? तर सर्व लोक हात वरे करतात. बाबासाहेब आंबेडकरांना भीमा कोरेगावला तिथं मानवंदना केली म्हणून आम्ही लाखो लोक जातो, चैत्यभूमीला लाखो लोक जातो, दीक्षाभूमीलाही लाखो लोक जातो, पण आमचा आंबेडकरवाद फक्त निवडणुकीमध्येच बेईमान होते. आम्ही तिथं मनुवाद्याला सपोर्ट करतो. उपासक उपासिकांनो, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्यासाठी संघर्ष केला, जे चवदार तळं कुत्रे पाणी पित होते, डुकरं पाणी पित होते, तिथं माणसाला पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. त्या बोधिसत्वाला पाणी पिण्यासाठी संघर्ष करावा लागला. आमच्या बापानी पाण्यासाठी संघर्ष केला. ज्या पूर्वजांनी, ज्यांच्या पूर्वजांनी आमच्या बापाला पाणी पिण्याचा अधिकार नाकारला, तुम्ही त्यांच्या अवलादीला संसदमध्ये पाठवलं आणि त्यांना अधिकार मागता, ते कसे अधिकार देतील? मांगने वाले समाज में दलाल पैदा होते हैं और देने वाले समाज में लाल पैदा होते हैं. आम्ही देणारं बनलं पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आणि त्या संविधानाचा आम्ही काय वापर केला? संविधान देण्याला आम्ही एकत्र येतो. एका कवीनं खूप सुंदर गाणं म्हटलं, भीम कळला का तुम्हाला? बाबासाहेब समजले का तुम्हाला? तो व्यक्ती म्हणते, कवी म्हणते, भीम कळला का तुम्हाला? भीम असा ना कढल, तुमचं बुढा सकट जडल, तवा भीम तुम्हा कळल. बाबासाहेब कधी समजणार तुम्हाला? बाबासाहेब समजण्यासाठी एकोणसत्तर सत्तर वर्ष धम्मदीक्षेचे झाले. बाबासाहेबाला तुम्हाला समजून घेण्यासाठी या देशाला पंच्याहत्तर वर्ष झाले संविधान देऊन. एक सुंदर एक कथा सांगतो या कवीच्या गाण्यावरती. भीम कळला का तुम्हाला, भीम असा ना कढल, तुमचं बुढा सकट जडल. एका नगरीचा एक राजा होता आणि त्या राजाने एक मीटिंग घेतली, गावामध्ये राज्यामध्ये दौंडी दिली आणि लोकांना सांगितलं की सर्वांनी एकत्र या, मला कायदा बनवायचा आहे. जसा मोदीनं एका रात्रीमध्ये नोटबंदी केली, तशी या राजाने गावच्या लोकांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं, बाबा रे मला एक कायदा बनवायचा आहे आणि त्याचे प्रत्येकाने पालन केलं पाहिजे. आता राजा बोलेल तसं प्रजेला ऐकावं लागते.
नियम काही मोठा नव्हता. राजा म्हणत होता, लोकांनो तुम्हाला जी वस्तू बोलायची आहे, सांगायची आहे, जी गोष्ट कोणाला बोलायची आहे ते एक शब्दामध्ये बोलायची नाही, तो शब्द पाच वेळेस बोलायचा आहे. मला तहान लागली असं जर मला कोणाला म्हणायचं असेल, पाणी दे, तर तो किती वेळ बोलायचा? पाच वेळ बोलायचा. आणि मग लोक म्हणले, अरे हा कायदा तर सोपा आहे, कोणती वस्तू बोलायची असेल, ऐकायची असेल, म्हणायची असेल तर पाच वेळ ऐकावं लागेल. आणि मग तो कायदा चालू झाला. सगळ्या लोकांना समजलं कोणती गोष्ट बोलायची तर पाच वेळ बोलायची. घरी हा कायदा सगळ्यांना लागू झाला. एक गावामध्ये एक एका बाईचा नवरा खूप रागीट होता. एका शब्दात ऐकलं नाही की तो मारायचा. लगेच त्यांनी म्हटलं बायकोला, पाणी आण, मला तहान लागली. पण तिनं ऐकलं नाही, कारण कायदा होता पाच वेळ बोलायचा. तो दुसऱ्यांदा म्हणते, ऐकायला येत नाही का? पण ती म्हणते, कायदा काय आहे? तर तो म्हणते, तहान लागली पाणी आण, तहान लागली पाणी आण. तो पाच वेळ बोलते आणि बायकोही ऐकते, हा आणते, थांबा पाणी. ते पाच वेळ बोलते. अशा पद्धतीनं हा कायदा लागू झाला. सर्वच लोक पाच टाइम बोलायचे, पाच टाइम एकच शब्द ऐकायचे. एक टाइम रात्रीचे दोन वाजले आणि राजाच्या महालाला आग लागली. महाल पेटला, राजा बाहेर आला. गावकऱ्यांना उठा रे. गावकरी उठतील का? गावकऱ्यांना उठा रे, गावकऱ्यांना उठा रे. आता लोक म्हणतात पाच वेळ बोलील तेव्हा ऐकू. आता पाच वेळ तो बोलला तोपर्यंत महाल जळत राहिला आणि गावकरी बाहेर आले. नियम होता, काय झालं महाराज, किती वेळ बोलायचं? पाच वेळ बोलायचं. अरे आग लागली विधवा रे, तो पाच वेळ बोलत होता. अरे पाणी आणा विधवा रे, असं करत करत तो महाल जळाला, राख झाली आणि राजा भिकारी झाला आणि तो रस्त्यावर आला. त्याचा कायदा, त्याचा नियम हा घातक होता. त्याला कधी समजलं? तो भिकारी झाल्यावर. आणि बाबासाहेबांनी तुम्हाला मालक बनायला शिकवलं होतं, या देशाचा शासन प्रशासनात जायला शिकवलं होतं, त्यासाठी आरक्षण दिलं होतं, संरक्षण दिलं होतं, सगळ्याच प्रकारच्या गोष्टी दिल्या होत्या. तुमचं आरक्षण संपलं, वर्गीकरण केलं एकोणसाठ एस सीच्या जातीमध्ये, जिल्हा परिषदेच्या शाळा संपल्या आणि तुम्ही तुमच्या लेकरासाठी घरं बांधता, गाड्या घेता. आणि जन्माला घातलेले लेकरं संविधान असेल तर सुरक्षित असतील. आम्ही बाबासाहेबाला कधी समजणार तुमचं बुडा सकट जळल? कधी समजणार बाबासाहेब? भक्त होऊन क्रांती होत नाही. आणि क्रांती करण्यासाठी बाबासाहेबांनी सांगितलं स्वाभिमान ही लोक. बाबासाहेब म्हणतात स्वाभिमान हा तुमच्या रक्तात असला पाहिजे. तो स्वाभिमान बाबासाहेबांनी आम्हाला दिला. लाचारीतून, गुलामीतून आमची सुटका केली. एक शेवटचं दोन मिनिटात उदाहरण देतो. मला माहिती आहे की तुम्ही एवढी मोठी प्रचंड जनता, एवढा मोठा समाज, तुम्ही विनयचार्य भंतीजीला ऐकायला आलेत. हा समाज इतका प्रचंड भावनिक आहे. दोन हजार अठराला भीमा कोरेगावची दंगल झाली, बाळासाहेब आंबेडकर रस्त्यावर आले, अख्ख्या महाराष्ट्राने डोक्यावर घेतले आणि निवडणुकीत लोक गायब झाले.
अरे तुम्ही फक्त भावनिक होऊन एकत्र येता, जसं भीमा कोरेगावला दहा लाख लोक एकत्र येता आणि गर्वाने सांगता की आम्ही छप्पन छप्पन कापले त्या महाराची अवलाद हाव. रोज सांगता की आमच्या पूर्वजांनी पाचशे लोकांनी अठ्ठावीस हजार कापले, त्याची आम्ही अवलाद हाव. गर्वाने भीमा कोरेगावला जातो. अरे आमच्या पूर्वजांनी पाचशे लोकांनीच अठ्ठावीस हजार कापले, आज आम्ही एक कोटी लोक असेल, पण एकच पेशवा तुम्ही मुख्यमंत्री बनवला, त्याचं काय? बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेला मानावं लागेल, त्या मार्गाने कृती करावं लागेल. उपासक उपासिकांनो, बाबासाहेबांनी आम्हाला स्वाभिमान दिला आणि स्वाभिमानाने आम्हाला दिल्लीला बुद्धगया मुक्तीसाठी जायचं आहे. छोटं उदाहरण देतो आणि थांबतो. एक मेंढपाळ होता, तो जंगलामध्ये मेंढ्या चारत होता. तो मेंढपाळ हजारो मेंढ्या घेऊन जंगलात गेला. त्या मेंढ्या चारत असताना त्याला त्या जंगलामध्ये एक वाघाचं पिल्लू दिसलं. आता ते वाघाची कोणी वाघ्यांची कोणी शिकार केली. ते पिल्लू बारीक होतं, लहान होतं, ते पिल्लू बाजूला पडलेलं होतं. त्या मेंढपाळाला त्या वाघाच्या पिल्लाची दया आली. तो मेंढपाळ म्हणते, या वाघाच्या पिल्लाला जर दूध पाजलं नाही तर हे मरून जाईल. आणि म्हणून त्या मेंढपाळाने त्या वाघाच्या बछड्याला, पिल्लाला सोबत घेतलं आणि रोज त्या मेंढीचं दूध काढत होता आणि त्या वाघाच्या पिल्लाला पाजत होता. आता लहानचं मोठं ते वाघाचं पिल्लू झालं, त्या मेंढ्यामध्ये राहत होतं, गवत खात होतं, दूध पेत होतं, जातीनं धष्टपुष्ट होता, वाघाची अवलाद होता, म्हणून त्या मेंढ्याच्या कडपामध्ये तो उंच पुरा दिसत होता. आता ह्या वाघाच्या बछडा लहानचा मोठा झाला. या मेंढपाळांनी तो मेंढ्याचा कडप परत एका घनदाट जंगलात नेला. एका जंगलामध्ये नेल्या असताना एका पहाडावरती एक वाघ होता. त्या पहाडावर तो वाघ होता, त्या डोंगरावरती तो वाघ त्याच्या जंगलाचं निरीक्षण करत होता. निरीक्षण करताना त्याच्या लक्षात आलं, अरे हजारो मेंढ्या येत आहे, त्या मेंढ्यामध्ये माझ्या जातीसारखा माझ्यासारखा धष्टपुष्ट दिसणारा वाघाचा आहे तिथं, पण हा त्या मेंढ्याच्या कडपामध्ये खाले मान घालून म्याम्या का करत आहे, तो गवत का खात आहे, दिसते तर माझ्यासारखा, दिसते तर मीच आहो, पण तो तिथं मेंढ्याच्या कडपात खाले मान घालून बकरीसारखा म्याम्या का करतो? तो वाघ त्या डोंगरावरून, त्या पहाडावरून खाले आला, त्या मेंढ्याच्या कडपात गेला, त्याचा कान पकडला, चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला नागभूमीत नेलं आणि त्याला जाणीव करून दिली, तू मेंढ्याची अवलाद नाही वाघाची आहे. आणि वाघाच्या अवलादींनो, हा लढा रस्त्यावर येऊन लढावा लागेल, फेसबुक व्हॉट्सअपवर नाही. नव्वद वर्षाचा मनोहर भिडे मनुस्मृती लागू करण्यासाठी काम करत आहे. नव्वद वर्षाचा, पायात चप्पल नाही, दऱ्या खोऱ्या डोंगरात फिरते आणि मनुस्मृती लागू करा संविधान मधला म्हणून काम करते. आणि बाबासाहेबांचे लेकरं काय करतात?
काय करतात बाबासाहेब आंबेडकरांचे लेकरं की फक्त बाबासाहेबांच्या जयंतीला एकत्र येतात आणि बाकी झोपून राहतात. अन्याय अत्याचाराचा विरोध हा आम्ही केला पाहिजे, रस्त्यावरची लढाई आम्ही लढलो पाहिजे. उपासक उपासिकांनो, आम्ही हे खूणगाठ बांधली पाहिजे की हा बुद्धगया मुक्तीचा लढा भन्ते विनयचार्य लढत आहे. बोलायचं खूप आहे आणि खूप मोठ्या प्रमाणानं भंडारा गोंदिया जिल्ह्यात दोन दिवसामध्ये पाहिलं की जितकी प्रचंड ताकद आहे, एवढी प्रचंड गर्दी आहे, पण दिशाभूल झालेला समाज आहे. समाजाला नेतृत्व नाही, समाजाला योग्य प्रकारचं मार्गदर्शन नाही आणि मग हा समाज निवडणुकीमध्ये कुठं कुठं विभागला जातो आणि या लोकांना फायदा तेवढ्याच पद्धतीने घेतला जातो. आम्ही अन्याय अत्याचार झालो की बॅनर घेऊन रस्त्यावर येतो आणि निवडणुकीमध्ये आमचा आंबेडकरवाद आमच्या रक्तात आम्ही तपासत नाही. उपासक उपासिकांनो, कधीतरी प्रवचनाला बोलवा. एक हजार श्रामणेर दिल्लीला घेऊन जायचे आहे. सम्राट अशोकाने आपल्या मुलाला, भगवान बुद्धाने आपल्या मुलाला धम्माचा वारसा दिला. सात वर्षाच्या राहुलला चिवर दिलं. भगवान बुद्धाच्या वारशामध्ये राहुल हा पहिला श्रामणेर झाला. आशिया खंडातला सर्वात मोठा सम्राट अशोक मुलगी संघमित्रा महेंद्राला त्यांनी भिक्षू बनवलं. बुद्धगया मुक्तीसाठी भन्ते विनयचार्य यांना मोठ्या प्रमाणात दिल्लीमध्ये मोर्चा काढायचा आहे. त्यामध्ये एक हजार श्रामणेर बनवायचे आहे. इथं बसलेले खूप मोठे तरुण श्रामणेर भिक्षू आहेत. बघा, तुम्हीही तरुण आहात आणि आम्हीही तरुण आहोत. चळवळीला मोठं बनवायचं असेल तर त्याग बलिदानाची गरज आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी चार चार लेकरं मातीत घातले म्हणून तुम्ही आम्ही सुरक्षित आहोत. जर का तो देह झिजला नसता तर हा देह इथं सजला नसता. कोण्यातरी पाटील देशमुखाच्या वाड्यावर मालक मालक म्हणत तसाच कुजला असता. म्हणून चळवळीला त्याग बलिदानाची गरज आहे. फुकट्या लोकांना मान सन्मान भेटत नाही, आमचे गायक म्हणतात. म्हणून चळवळ मागते त्याग बलिदान. त्या आहे का तुमच्या ठाई? कणखर निष्ठा धम्माप्रती ते पण आपणास जमत नाही, मग कशाला कोरडी चिंता? धमक ठेवा आपल्यात काही. परिवर्तन म्हणजे बाजारचा भाजीपाला नाही. सर्वांना जय भीम.
मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची बातमी. उद्या पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत बघत रहा W H news. Like करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मोबाईलवर बातमी लगेच हवी असेल तर बेल आयकॉन अवश्य दाबा आणि जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद, नमस्कार.